ते भाजीला काहीच नाहीये. हा, सगळं संपलंय भाजीपाला. मी जाऊन घेऊन येते. पप्पा आहेत घरामध्ये.
मम्मी.
हा, मी जाऊन येते.
तू गेली ना बाहेर? हा पप्पा ना शेजारच्या बाहेर.
बाळा, तू लहान आहेस की नाहीस?
अगं मम्मी, तू गेली ना शेजारच्या काकू बोलायला.
मग लहान पोरांनी असं बोलायचं नसतो. हा, तसं बोलायचं नाही त्या काकूंला. तू लहान आहेस की नाही? लहानपणासारखंच राहायचं, मोठ्या मोठ्या गोष्टी नाही बोलायच्या.
अगं मम्मी जा आता मी बी येतो भाजीला.
तू येतो का? चल मग जाऊया, दोघे जाऊन भाजी घेऊन ये आपण.
जा, मी बी येतो भाजीला.
हा मग चल, मला भाजी नाहीये. हा चल जाऊया, दोघं पण जाऊया, चल.
तुमचा रेडा कुठं गेलाय? हा, आता दिसली की मला तिकडं वाटतं.
अहो काय वहिनी, रेडा म्हणताय का तुम्ही माझ्या बायकोला?
हा, कुठे गेला तुमचा रेडा?
मग अहो किती चांगली आहे ती, तुमच्याबद्दल किती चांगले विचार करते ती, आणि तुम्ही असं बोलता होय?
लईच बायकोचं किव येत आहे. मग येतो मला येणार गेला तिकडं.
हा हो येतो म्हणलो, येणार गेलो बघा. हा मला काय जमलं नाही यायला.
काय झालं? मी सांगितलं होतं ना तुम्हाला या म्हणून, तुम्ही का नाही आल्या?
हा नाही नाही, अहो आता काय सांगू तुम्हाला, माझी बायको पण आता लई जीव लागा लावायला लागली.
मी वाट बघत बसले होते तिथं.
हा
तुम्ही तर म्हणले होता ना तुमच्यावर लई जीव आहे हो माझं म्हणून म्हणले होता ना. मग आता काय झालंय? त्या रेड्यावर लई जीव गुंतलाय का तुमचा? मग मी किती वेळाची वाट बघत होते तिथं.
अहो वहिनी, तुम्ही काय उगा येड्यासारखे रेडा रेडा बोलताय माझ्या बायकोला? मग अहो तुमचं मी काय ऐकून घेतो म्हणजे तुम्ही काही पण बोलताय काय?
अहो येणारच होते. कधी येणार होत्या? मी वाट बघून वाट बघून तिथं कदरून गेली. कधी येणार होत्या? मी वाट बघून वाट बघून निघून गेली.
अहो वहिनी, माझ्या बायकोला माहित झाला तर उगा राडा होतो.
मग आता कधी येणार?
हा नाही नाही, येणं नाही होत आता मला.
कोण आलाय? मग तुमचा रेडा आलाय होय.
अहो येड्यावानी करताय का? माझी बायको आली आहे बघा.
मग आता काय खरं नाही.
हा तो बसा, आपलं बर्थडे बिड्डेचं काहीतरी विचार करले, प्लॅन करले म्हणूया आपण.
लई येडपट आहे बाई तुमची. अजून
तुम्ही शांत बसा. हा जावा तुम्ही. हा मी बघून घेते काय करायचं. आली रे बाबा बायको, काय खरं नाही आता. आता काहीतरी प्लॅन करावं लागतं, आता काहीतरी खोटं बोलावं लागते आता.
कशाला आलीस?
मेलो आता, काय खरं नाही माझं.
आणि काय हो, ती शेजारी कशाला आली होती? हा मग मला बघून निघून का गेली ती?
अगं ती तुझ्या बर्थडेचा प्लॅन करत होतो आम्ही.
ह्या दारावाटे यायचं तर त्या दारावाटे का निघून गेली?
अगं त्या दारावर गेली, तू ह्या लागली म्हणून ती त्या गेली. हा आम्ही प्लॅन करतो.
हो का?
हा तुझ्या बर्थडेचा प्लॅन करत होतो आम्ही.
माझ्या वाढदिवसाची तयारी करायला का तुम्ही?
हा नाही नाही, बर्थडेचा प्लॅन करत होतो अगं तुझ्या.
होय. आणि माझा वाढदिवस कधी आहे? मला कसं माहित नाही?
तुला कसं माहित नाही म्हणजे मी तुला आम्ही सरप्राईज देणार आहे ना.
माझा वाढदिवस मला कसं काय माहित असतं?
मग असं कुठं असतं होय? सांगून करायचं असतं का? म्हणून आम्ही सरप्राईज देत होतो दोघं ठरवून.
होय का? मला तुम्ही सरप्राईज देणार आहे का?
हा
होय, मी पण तुम्हाला सरप्राईज देणार आहे.
हा
हा होय, लय भारी देणार आहे. मला कोण कोण किती किती गंडू आले, कोण कोण काय काय म्हणाले, हा त्यासाठी मी पण भारी सरप्राईज देणार आहे.
अरे वा, होय का? अरे बापरे, अरे तू काय सरप्राईज देणार आहेस मला?
सांगू काय? होय, लय भारी सरप्राईज आहे.
हा आई सांग की मग.
हा, तुम्हाला हार्ट अटॅकच येईल.
काय सरप्राईज?
हा, तुमचे काय काय नखरे चालल्यात ना, हा रंग रूप तुमचं लगेच कळतं मला.
होय बापरे, आई दाखव तर की. हा मला सरप्राईज बघायचं आहे तुझं.
सरप्राईज बघायचं का तुम्हाला? हे बघा,
हा बघायचं आहे.
सकाळी लावलाय सीसीटीव्ही.
बापरे, आता काय खरं नाही माझं, आता मेलो आता मी.
हा,
हा, आता काय खरं नाही.
हळू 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 जीप चावून घेशा. तुमचा मुर्दा बसला तुमचा. हम्म
अगं अगं ऐकून तर घे. अगं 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 ऐकून घे, ते भाजीच आहे.
थांबा,
बघ मोडले की नाही ते पुतगं तुझं.
मला उलूत काढताय काय? मला पोरग म्हणलं होतं माझं, हा, पण म्हणलं होतं जाऊ दे कशाला, लहान आहे उगं काय तर म्हणत असं म्हणाला.
काय बाबा, अगं आम्ही फक्त सरप्राईज देणार होतो तुला. हा,
क- तसाडीच लावलाय तो सीसीटीव्ही.
अवघड आहे बाबा.
कशात लावलाय? तसाच लावलाय. हा, बघते की आता मी
तू सीसीटीव्ही कधी लावलीस बरं?
तुमचा सरप्राईज दाखवते.
मला कसं काय सांगली नाहीस तू?
थांबा, तुमचा सरप्राईज.
माझ्या घरात कधी लावलीस? मला कसं कळाला झालंय? हा, कधी लावलीस तू सीसीटीव्ही?